हाय मित्रांनो, आज मी अंडा करी करणार आहे. तुम्ही बघू शकता, मी इथे चार अंडे घेतलेले आहेत. ते मी आता उकळत टाकणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, धने, दगडी फूल, डाळ्या. बघा, इथं मी छान प्रकारे ते भाजून घेतलेलं आहे आणि इथं मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. आता सर्व मिश्रण बारीक झालेलं आहे. आता अंडे उकळून घेतलेले आहेत. आता इथं अंडा करी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून प्युरी टाकून दिलेली आहे. ती फ्राय होत आहे. करीमध्ये टाकण्यासाठी लाल तरीची मिरची, हळद आणि मटण मसाला. इथं मसाला छान फ्राय झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये हे मसाले सोडत आहे. मसाले सोडल्यानंतर हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता उकडलेले अंडे त्या मिश्रणामध्ये सोडायचे आहे आणि ते छान प्रकारे परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यावर त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. बघू शकता, आपल्या अंडा करीला छान उकळी फुटलेली आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आपली अंडा करी थंड झालेली आहे. बघू शकता, किती छान कलर आलेला आहे. तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.